या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. संविधान दिनानिमित्त प्रभाग 3 मध्ये गरजूंसाठी ब्लँकेट वाटप. योगेश गिराम व फ्रेंड्स ग्रुपचा उपक्रम, समाजसेवेचा संदेश प्रभावीपणे पोहोचवला. संविधान दिनाच्या औचित्यानं प्रभाग क्रमांक 3 अंतर्गत मड्डी वस्तीतील सम्यक बुद्ध विहार इथं प्रभाग 3चे इच्छुक नगरसेवक योगेश गिराम व फ्रेंड्स ग्रुप यांच्या वतीनं गरजू व वृद्ध मातांना ब्लँकेट वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व भारतीय संविधानाच्या वाचनानं करण्यात आलं. संविधानातील समता, न्याय व बंधुभाव या मूल्यांचं महत्त्व उपस्थितांना समजावून सांगत सामाजिक जाणीवेचा संदेश यावेळी देण्यात आला. या उपक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आरपीआय नेते के.डी. कांबळे, भारतीय जनता पार्टी एससी मोर्चाचे अध्यक्ष प्रवीण कांबळे, तसेच फ्रेंड्स ग्रुपचे विशाल हलसंगी, पंकज मलजी, सुनील नाटेकर आदी मान्यवर उपस्थित होते. थंडीच्या दिवसात गरजू नागरिकांना मायेची ऊब मिळावी, समाजातील उपेक्षित घटकांना हातभार लावावा या उद्देशानं ब्लँकेट वाटप करण्यात आलं. हा उपक्रम समाजातील एकोप्याचा आणि माणुसकीचा उत्तम संदेश देणारा असल्याचं नागरिकांनी सांगितलं. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शंकर दुरशेट्टी, राज टंगसाळ यांनी विशेष परिश्रम घेतलं. कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवला. हा उपक्रम म्हणजे केवळ गरजूंना मदत करण्याची संधी नव्हे, तर समाजासाठी योगदान देण्याची मानसिकता आहे. थंडीच्या दिवसात गरजू नागरिकांना ब्लँकेट वाटप करून माणुसकीची ऊब देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. योगेश गिराम, प्रभाग क्रमांक 3. सुनील नगर, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195, 7972067207. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.